अच्छा, लिलन साटीन. अच्छा, 200 रुपये मीटर आहे. अच्छा, बनारसी प्युअर. ओके, आणि कसं मीटर आहे ते?
ये 450, 450।
450वाले आहेत ना हे?
सिल्क।
अच्छा, रॉ सिल्क. अच्छा, पण सुंदर आहे. अच्छा, प्युअर मुडाल सिल्क. हे डिझाईन आहेत ना वेगवेगळे आणि कलर पण वेगवेगळे.
वेगळी वेगळी डिझाईन.
अच्छा, हा बघा पटोला सिल्क. पटोलामध्ये आहे ना हा?
हाँ, पटोला दुपट्टा, प्योर कॉटन।
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये आहेत का? हे तर क्रशी असंच राहतं काय?
Crush same.
अच्छा, मसराई सिल्क. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलो आहे मी VileParle वेस्टला आहे ना, स्टेशनच्या बाजूलाच आहे ना श्रीनाथ शॉपिंग सेंटर आहे. त्या सेंटरमध्ये आहे ना शॉप नंबर 27 जॉली फॅब्रिकमध्ये आपण जातोय आणि तिकडे आहे ना सगळ्या प्रकारचे आहेत ना फॅब्रिक आहे. तर चला मग आता आपण बघूया तिकडे कोणते कोणते फॅब्रिक येते. हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो, हे श्रीनाथ शॉपिंग सेंटर आहे आणि हे बघा, हे बाजूलाच आहे ना स्टेशन आहे. VileParle वेस्टला तुम्ही आहे ना पहिला डब्बा पकडलात ना, म्हणजे बोरिवली साईडला, तर तसं बाहेर पडलात ना, तर बाहेर पडल्या पडल्याच आहे ना 2 मिनिटावरच आहे ना हे शॉपिंग सेंटर आहे. तर चला आपण आता आज जाऊया. तर हे बघा मित्रांनो, हे दुकानाचं नाव आहे जॉली फॅब्रिक. आणि हे बघा, हे तुम्ही इकडे बघता ते हे सगळे प्रकारचे आहेत ना, तुम्हाला इकडे ना फॅब्रिक बघायला मिळतील. तर सगळ्यात पहिले आपण आहे ना ओनरला भेटूया. नमस्कार दादा.
नमस्कार।
तो दादा, आपका दुकान कहाँ पे आप बता सकते हो?
ये VileParle वेस्ट में स्टेशन के बाजू में Shrinath shopping centre, shop number 27।
Okay, और आपके पास कौन सा कौन सा मटेरियल है?
कॉटन है, लिनन है, सिल्क है और फैंसी फैब्रिक भी है सब, सब मिलेगा।
अच्छा, तो अच्छा, फैंसी फैब्रिक भी है, तो अपन ओके सब मिलेगा. तो सबसे पहले अपन क्या देखते हैं?
ये देखो, ये टसर सिल्क आएगा।
अच्छा, ये टसल सिल्क में आएगा.
ये बघा, ये टसर सिल्क है।
हे पण टसल सिल्कमध्ये. हे प्युअरमध्ये आहे का?
हाँ, बनारसी प्योर।
अच्छा, बनारसी प्युअर. ओके, आणि कसं मीटर आहे?
ये 450 मीटर।
450 रुपये मीटर आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
कलर है, सगळे कलर है।
अच्छा, हे कलर आहेत का सगळे?
यामध्ये दोन कलर।
अच्छा, अजून दुसरं?
ये सगळे कलर है, डिजाइन।
हे पण याच्यामध्येच आहेत काय कलर?
हाँ, सेम सेम फैब्रिक है।
450 रुपये मीटर ना?
हाँ,
अच्छा, हे बघा, एवढे कलर आणि पॅटर्न आहे, म्हणजे कलर पॅटर्न खूप आहेत. आता दुसरं कोणतं आहे? हे पण त्यातलंच आहे ना, सेम मटेरियलमध्ये.
सेम मटेरियल है।
आणि दुसरं मटेरियल
दूसरा लिनन है,
लिननमध्ये दाखवा. अच्छा, हे लिननमध्ये आहे, लिनन कॉटन आहे.
ये लिनन कॉटन है।
आणि कसं मीटर आहे?
ये 350 मीटर है।
अच्छा, 350 रुपये मीटर आहे. याच्यामध्ये कलर पॅटर्न?
हे सगळे
अच्छा, हे सगळे कलर आणि पॅटर्न आहे. हे पण वरती आहे. आणि इकतमध्ये दाखवा. इकतमध्ये एक निघेल का?
हे कॉटन है,
अच्छा
प्युअर कॉटन मध्ये।
अच्छा, हे प्युअर कॉटनमध्ये आहेत का?
हे कसं मीटर आहे?
200.
अच्छा, हे 200 रुपये मीटर आहे.
हे सगळे
आणि याच्यामध्ये कलर किती आहेत? अच्छा, हे बघा, हे एवढे कलर आणि पॅटर्न आहेत.
डिझाईन.
हे पण इकडे हे बघा, हे एवढे 200 रुपये मीटर आहे ना हे?
हां, सगळे 200 रुपये.
अच्छा, आणि ह्याच्यामधले हे कोणते आहे? फॅन्सी आहेत का?
हे सगळे वर्कवाले फॅब्रिक आहे.
हे वर्कवाले आहेत का? एक बघू शकतो आपण वर्कवाले. अच्छा, हे बघा, मस्त आहे, गोल्डनमध्ये आहे आणि छान वर्क केलेलं आहे. याची काय प्राइस आहे? कसं मीटर आहे?
हे 550 मीटर.
550 रुपये मीटर. कपडा पण सॉफ्ट आहे ना.
सॉफ्ट आहे. हे बघा, हे सिल्कमध्ये वर्क.
अच्छा, सिल्कमध्ये वर्क. हे हँडवर्क आहे का, का मशीन वर्क आहे?
हे मशीन वर्क आहे.
अच्छा, मशीन वर्क आहे ना हे. हे कसं मीटर आहे?
हे 450 मीटर.
अच्छा, 450 रुपये मीटर.
हे सगळे कलर डिझाईन.
हे कितीवाले ते?
हे 450.
450 वाले आहेत ना हे? अच्छा, याच्यामध्ये कलर आणि पॅटर्न आहेत. ओके. हे प्लेनमध्ये हे कशामध्ये ते?
Light self design.
अच्छा, हे कितीला आहे दादा? कसं मीटर आहे?
350.
350 रुपये मीटर. दादा, याच्यामध्ये आपण काय काय शिवू शकतो?
कुर्ता, घागरा, ब्लाऊज सगळे बनतात.
अच्छा, सगळं आपण बनवू शकतो ना याच्यामध्ये. बाटिकमध्ये आहेत का तुमच्याकडे?
हे कलर.
हे त्याच्यामध्ये कलर आहेत ना हे? कसे बोलले तुम्ही हे मीटर? 350 रुपये ना?
हे बघा, लिनन आहे, मटका लिनन.
अच्छा, हा, हे मटका लिनन आता खूप चालतंय ना हा? के मटका लिनन कसं आहे हा?
350 मीटर.
अच्छा, 350 रुपये मीटर. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
त्याच्यामध्ये सगळे कलर.
अच्छा, एवढे कलर आहेत की हे बघा, म्हणजे सगळेच कलर आहे तुमच्याकडे. आणि हे कसं आहे, सॉफ्ट हे काय आहे?
सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क.
सॉफ्ट सिल्क आहे. काय प्राइस आहे याची सॉफ्ट सिल्कची?
250 मीटर.
अच्छा, हे 250 रुपये मीटर. ह्याच्यामध्ये कलर आहे बघा, एवढे कलर आहेत हे.
नीचे हे वाला सगळे कलर.
अच्छा, हे सगळे कलर आहेत ना. आणि हे किती वाले आहेत?
हे 350. हां, सिल्क आहे, सिल्क कपडे, टू टोन सिल्क.
350 रुपये. हे कोणतं आहे? हे सिल्क आहे ना?
हा,
अच्छा
रोज सिल्क.
अच्छा, रॉ सिल्क.
यही कलर पसंद है।
रॉ सिल्क कितीला हा?
250 मीटर.
अच्छा, हा 250 रुपये मीटर. ह्याच्यामध्ये कलर किती आहे?
याच्यामध्ये सगळे कलर.
अच्छा, हे बघा, एवढे सगळे कलर आहेत.
कलर रेंज भरपूर आहे.
ह्याला कलर रेंज खूप आहे.
हा पण एक मस्त आहे.
हे ब्रोकेड आहे, जामेवार.
अच्छा, ब्रॉकेट आहे, झामेवार याला नावच आहे म्हणजे झामेवार.
जामेवार. हे ब्लाऊज ड्रेस.
काय प्राइस आहे याची?
हे 350 मीटर.
अच्छा, 350 रुपये मीटर.
हे सगळे कलर आहे समजा.
अच्छा, हे कलर आहेत ना. आणि हे कोणते?
वेगळी वेगळी डिझाईन आहे.
अच्छा, हा पण सुंदर आहे. हा कितीला आहे?
350.
अच्छा, 350 रुपये. ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे, येल्लो कलर आहे, 350 रुपयेवाले.
कलर आहे. मग ये बघा, एक प्युअर मॉडेल सिल्क आहे.
अच्छा, प्युअर मुडाल सिल्क, जबरदस्त सिल्क आहे. हा कसा मीटर आहे?
हे 650 मीटर.
650 रुपये मीटर.
त्यामध्ये डिझाईन आहे वेगळी वेगळी.
हे पण तेच आहे ना, 650 रुपये मीटर, सेम फॅब्रिक आहे ना.
हां, सेम फॅब्रिक आहे.
कलर छान आहे हा, मस्त कलर आहे.
हे बघा.
हा पण कलर मस्त आहे, छान आहे. हे पण मुडाल सिल्क आहे ना?
हा, हे सगळे मॉडेल्स आहे.
हा पण मुडाल सिल्क.
वेगळी वेगळी डिझाईन आहे.
डिझाईन छान आहे. एक मला बाटिक मध्ये दाखवा ना.
पाठी काढून.
बाटिक कसं ते? प्युअर बाटिक आहे काय?
हां, कॉटन आहे प्युअर.
प्युअर कॉटन आहे ना ते? हे कसं डबल बाटिक आहे का? हे कसं आहे म्हणजे विविंग आहे ना?
हां, विविंग आहे, कॉटन प्युअर. हां,
हे पण आता खूप ट्रेंडिंगला आहे. हे कसं मीटर आहे?
250.
250 रुपये मीटर आहे. अच्छा, हे बघा, हे 250 रुपये मीटर आहे.
ठीक आहे बघा, लिनन कॉटन आहे.
अच्छा, लिनन कॉटन आहे.
त्यामध्ये सगळे डिझाईन आहे,
हे डिझाईन आहेत ना वेगवेगळे आणि कलर पण वेगवेगळे.
वेगळी वेगळी डिझाईन.
हे कसं मीटर आहे? हे 350 रुपये मीटर.
350.
हे पण 350 रुपये मीटर आहे ना? हा पण कलर छान आहे, मस्त शेड आहे. याची प्रिंट जाणार नाही ना?
आणि ना प्रिंट फास्ट कलर आहे, गॅरंटी आहे, Colour guarantee.
आहे ना, गॅरंटी आहे ना? अच्छा, कलर गॅरंटी आहे. ही 350 रुपये वाले आहे ना मीटर?
हे सगळे बघा. हां, हे सगळे बघा, डिफरंट डिफरंट डिझाईन.
अच्छा, हे आहेत ना सगळं. हे बघा, वेगवेगळी डिझाईन आहे आणि वेगवेगळे पॅटर्न आहेत.
पटोला सिल्क,
अच्छा, हा बघा पटोला सिल्क.
त्यामध्ये कलर आहे.
हे कलर आहेत ना पटोला सिल्क. काय प्राइस आहे पटोला सिल्कची?
350 मीटर.
350 रुपये मीटर. छान आहे. आणि खादीमध्ये आहेत का कोणतं?
खादीमध्ये आहे मटका खादी.
अच्छा, मटका खादी. ओके, हे ते आपण मगाशी बघितलेत ना. ओके. आणि हे काय इकडे?
हे सब सिल्क आहे.
हे सिल्क आहे काय?
चंदेरी सिल्क.
अच्छा, चंदेरी सिल्क आहे. काय प्राइस आहे चंदेरी सिल्कची?
हे 350 मीटर.
350 रुपये मीटर. हे त्याचे पॅटर्न आणि कलर आहेत ना?
इकडे.
अच्छा, हे पण चंदेरी सिल्कमध्येच आहे.
हां, सेम आहे.
किती? 350 रुपये मीटर ना?
350.
आणि हा कोणता आहे? कोणते फॅब्रिक आहे?
ये सब जूट खादी है.
अच्छा, जूट खादी आहे. काय प्राइस आहे जूट खादीची?
ये 450 मीटर.
450 रुपये मीटर. आणि ते तिकडे काय ते बाटिकमध्ये आहे का?
कुठला हो दुपट्टा आहे. हे सगळे दुपट्टा आहे.
अच्छा, दुपट्टे आहेत का? अच्छा, हे सगळे दुपट्टे आहेत का? काय प्राइस आहे दुपट्टीची?
ते वेगळे वेगळे, प्लेन 250चे, 450.
अच्छा, प्लेन 250, 450 दोन प्राईजमध्ये दुपट्टा.
हे बघा, हे दुपट्टा आहे पटोलाचे, 750.
अच्छा, हे बघा, हा दुपट्टा आहे, पटोलामध्ये आहे ना हा?
हा पटोला दुपट्टा.
750 रुपये. अच्छा, ह्याच्यामध्ये कलर पॅटर्न किती आहेत?
त्याच्यामध्ये सगळे कलर आहे.
हे सगळे कलर आहेत ना? सगळे दुपट्टे आहेत ना?
हा, सगळे दुपट्टे.
दुपट्टीची काय साईज आहे?
2.5 मीटर, 2.5 मीटर पूर्ण,
अच्छा, पूर्ण 2.5 मीटर आहे ना तो? अच्छा, कितीला बोलले? 750 रुपये ना?
750.
अच्छा, प्लेनमध्ये पण आहे, सगळ्या प्रकारचे आहेत.
प्लेन लिनन
कोणतं प्लेन लिनन?
हे सगळे.
हे लिनन आहे काय प्लेन?
प्लेन लिनन आहे,
काय प्राइस आहे याची?
250 मीटर.
अच्छा, 250 रुपये मीटर.
हे सगळे कलर आहे याच्यामध्ये.
हे कलर आहेत ना? हे पण साईडचे आहेत काय?
हे पण आहे इकडे.
अच्छा, कुठे हे पण आहेत काय? अच्छा, ह्याची कुर्ती बनते ना?
कुर्ती, पॅन्ट, फुल सेट.
अच्छा, फुल सेट पण म्हणू शकतो याच्यात. हे काय आहे?
हे दुपट्टे आहे.
हे पण दुपट्टा आहे का? ह्याची काय प्राइस आहे?
हे 450.
450. हा कोणता दुपट्टा आहे? हा लेहरियामध्ये आहे ना?
हा, लेरियामध्ये कोटा.
अच्छा, हे बघा, लेहरियामध्ये आहे. ह्याच्यामध्ये कलर आहे बघा, 7-8 कलर आहेत. आणि हे पण सिल्कमध्ये आहेत का हे वरचे?
हा, प्लेन सिल्क आहे.
प्लेन सिल्क आहे. काय प्राइस आहे त्याची प्लेन सिल्कची?
हे 250 मीटर.
अच्छा, 250 रुपये मीटर.
एक बघा टिशूमध्ये, बनारसी टिशू.
अच्छा, हे बघा, बनारसी टिश्यू
हां,
गोल्डन कलरमध्ये. हा, हे कसं काय प्राइस आहे याची?
हे सगळे वेगळे वेगळे कलर आहे. 250 मीटर.
अच्छा, 250 रुपये मीटर. ह्याच्यामध्ये कलर किती आहेत?
हे सगळे कलर.
हे सगळे कलर आहेत ना? छान. आणि हे छोटे छोटे पीस कसले ते?
हे स्मॉल पीस है ऐसे ब्लाउज बनता है.
अच्छा अच्छा, ब्लाऊज बनतात.
हाँ जी,
म्हणजे ते पूर्ण 1 मीटरचे असतील ना?
1 मीटर, आधा मीटर, वेगळे वेगळे आहे सगळे.
काय प्राइस आहे त्याची? अच्छा, स्टार्टिंग प्राइस काय त्याची?
100, 200, 150.
अच्छा, 100, 150, 200, 250 अशी प्राइस आहे.
हां हां, लास्ट पीस आहे सगळे.
ओके, छान. हे कोणते आहेत आता?
क्रेप सिल्क आहे.
अच्छा, क्रॅप सिल्क आहे.
हां, बनारसी क्रेप सिल्क.
अच्छा, बनारसी क्रॅप सिल्क.
हे बघा,
छान कलर आहे, मस्त आहे.
हे 550 मीटर आहे.
अच्छा, 550 रुपये मीटर. हे जे डॉट निघणार नाही ना हे?
नाही निघणार नाही, विविंग आहे.
अच्छा, विविंग आहे काय? ओके ओके, 550 रुपये मीटर आहे हा.
हां, विविंग आहे सगळं.
आणि याच्यामध्ये हे बघा, एक कलर आहे बघा, एवढे कलर आहे ते.
एक कलर आहे.
हे बघा, हा कोणता आहे?
बनारसी सिल्क.
अच्छा, बनारसी सिल्क. आता कसा मीटर आहे हा?
हे 650.
650 रुपये. आणि हा
वर्कवाला आहे, कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये आहे काय वर्कवाला? हा कितीला मीटर आहे?
750.
750 रुपये मीटर.
हे बघा.
हा बघा, पूर्ण भरलेला आहे. हा कशामध्ये? हा कोणता कपडा आहे?
कॉटनमध्ये आहे.
कॉटनमध्ये. हे पण विविंग आहे ना? हे वर्क आहे ना हे?
हा, वर्क आहे. हां,
अच्छा, हे कसं मीटर आहे?
750.
750 रुपये. हे प्युअर कॉटन आहे ना हे?
प्युअर कॉटन आहे, वर्क आहे पुरा.
म्हणजे आता गरमीच्या सीझनमध्ये खूप चांगलं आहे ना?
हां, गदी.
याच्यामध्ये किती आहेत म्हणजे कलर?
त्याच्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन आहे हे सगळे.
अच्छा, वेगवेगळे डिझाईन आहेत काय? हे सगळे 750 वाले आहेत ना हे?
हां, हे बघा, हे छान आहे सिल्कमध्ये वर्क.
कलर खूप छान आहे याचा, लाईट जांभळा कलर आहे असा. हा सिल्कमध्ये आहे काय?
सिल्कमध्ये सगळे सगळे कलर आहे.
अच्छा, ह्याच्यातमध्येच आहे ना? हेच आहे ना फॅब्रिक?
हां, सेम सेम डिझाईन.
कसा मीटर आहे?
हे 550 मीटर.
अच्छा, 550 रुपये मीटर. अच्छा अच्छा
हे बघा, इकडे वेगळे वेगळे कलर आहे.
अच्छा, हे सगळे त्याचेच आहे ना? 550 वाले आहेत ना हे?
हां,
अच्छा, आणि हे कोणते हे?
हे कॉटन आहे, प्युअर कॉटन.
अच्छा, हे प्युअर कॉटनमध्ये आहेत का? छान. हे कोणते, काय प्राईस आहे याची रेंज?
200 रुपये मीटर.
अच्छा, हे 200 रुपये मीटर. हे चिकनकारीमध्ये आहेत का?
हे सगळे हे वर्कवाले आहे सगळे, गजी सिल्कमध्ये.
अच्छा, हे वर्कवाले. अच्छा, हे गजी सिल्कमध्ये आहेत काय? एक एक दाखवतात रेडमध्ये. हे गजी सिल्कमध्ये आहेत काय?
हे बघा, गजी सिल्क आहे.
छान आहे. कसं आहे?
हे 650 मीटर.
650 रुपये मीटर आहे. छान. याच्यामध्ये हे बघा, कलर बघू शकता, पिवळा आहे, हा बघा, ब्ल्यू आहे, ब्लॅक आहे, मरून आहे, व्हाईट आहे, ब्ल्यू आहे, म्हणजे कलर भरपूर आहे. हे कोणते आहे?
हे क्रश फॅब्रिक आहे.
अच्छा, क्रशमध्ये आहेत काय हे? काय प्राइस आहे त्याची क्रशमध्ये?
हे 350 मीटर.
350 रुपये मीटर. अच्छा, एक बघू आपण वरचं. अच्छा,
हे बघा.
याचं क्रश हे असंच राहतं काय?
Crush same.
Same ना? ह्याचे पण आपण कुर्ती बनवू शकतो ना?
हाँ, नीचे घागरा, कुर्ती.
अच्छा, आणि कसं मीटर आहे?
350 मीटर.
अच्छा, 350 रुपये मीटर आहे. छान आहे. याच्यामध्ये कलर पण आहे बघा, एवढे कलर आहे.
एक हे बघा, मसराईज सिल्क.
अच्छा, मसराई सिल्क. हो,
हे 550 मीटर आहे.
हे आता ट्रेंडिंगला जास्त चाललंय ना?
हा, हे लेटेस्ट आहे.
लेटेस्ट आहे ना मसराई सिल्क?
हे सगळे डिझाईन आहे.
याच्यामध्ये आहे काय मसराई सिल्कमध्येच आहे का हे सगळे?
हे सगळे डिझाईन आहे.
डिझाईन, कलर पॅटर्न छान. कसं मीटर बोलले तुम्ही हे?
हे 550 मीटर.
अच्छा, 550 रुपये मीटर. छान आहे, मल्टी कलरमध्ये प्रिंट मस्त दिलेली, फुला फुलांची प्रिंट दिलेली आहे, मस्त आहे. आणि कलरची गॅरंटी आहे ना?
हां, सगळे कलरची गॅरंटी.
छान आहे. लेटेस्टमध्ये पण भरपूर काही यांच्याकडे म्हणजे ना फॅब्रिक आहे. हा पण एक मस्त आहे. हा तेच आहे ना मुडा, हे मोडाल सिल्क आहे ना?
हां, मॉडेल सिल्क.
सॉफ्ट आहे.
लिनन साटिन.
हे लिनन, अच्छा लिनन साटिन.
साटिन.
कलर मस्त आहे हे ना, वांगी कलर आहे ना, कलर छान आहे. आणि हे कसं मीटर आहे हा?
350.
350 रुपये. याच्यामध्येच हा ब्लॅक आहे ना?
सगळे डिझाईन आहे वेगळी वेगळी.
हे बघा मस्त आहे. 350 रुपये मीटर आहे ना आपण ब्लॅकमध्ये.
हे बघा.
अरे वा, सुंदर कलर आहे, छान आहे. आपण 350 रुपयेवाला आहे ना?
हां, सेम आहे. हे डिझाईन आहे.
अच्छा, हे बघा एवढे डिझाईन आणि पॅटर्न आहेत. हे भरपूर कलेक्शन आहे बघा. खाली पण प्लेन पण बघू शकताय बघा, प्लेन पण आहे खाली, म्हणजे सगळे कलर आहे प्लेन मध्ये पण, वेल्वेटमध्ये पण आहे, वेल्वेटमध्ये पण आहेत. हे बघा इकडे पण आहेत. हे बघा, हे तेच आहे, कॉटनमध्येच आहे है ना.
सगळे लिनन आहे.
हे लिनन आहे ना, आणि हे पण तेच आहे, लिनन आहे.
हे सगळे लिनन आहे.
हे पण आहे ना लिनन.
हे सिल्क आहे.
हे सिल्क आहे ना.
हां, हे 450.
हे कसं मीटर आहे? 450 रुपये आहे ना सिल्कमध्ये. हा पण छान कलर आहे. हा कसा मीटर आहे?
हा 350.
350 रुपये. आणि हे कोणतं आहे?
हां, लिनन साटिन आहे.
लिनन.
लिनन साटिन.
अच्छा, लिनन साटिन, छान आहे. हे बघा, हे दुपट्टे आहेत ना,
हा दुपट्टा आहे.
ते आपण बघितले तेच.
White dupatta, off white dupatta, chiffon dupatta,
अच्छा, हे व्हाईटवाला कोणता आहे?
chiffon dupatta, chiffon dupatta.
हा शिफॉन आहे. कितीला आहे हा शिफॉन?
550.
550 रुपये. आणि हा,
Same आहे, वेगळी डिझाईन आहे.
अच्छा, ही सेम आहेत काय शिफॉनमध्ये? 550 ना?
हां,
अच्छा, हे बघा, इकडे खाली पण, हे बघा, इकडे पण फॅब्रिक आहे. आपण मुडाल सिल्कमध्येच आहे काय?
हे लिनन साटिन आहे.
अच्छा, लिनन साटिन आहे का हा? अच्छा, तर दादा दुकानावरती आपल्या कोणी व्हिजिट केलं तर काही डिस्काउंट होईल का? कसं फिक्स प्राईस असतंय?
एकदम रिजनेबल रेट आहे.
अच्छा, रिजनेबल रेट आहे ना. अच्छा, अजून कोणता आहे का लेटेस्टमध्ये?
हा.
हा कोणता आहे?
स्विस कॉटन है.
Swiss cotton. म्हणजे कॉटनमध्येच येतो स्विस कॉटन.
ये वर्क सारखा है, मतलब
अच्छा अच्छा, काय कसं काय मीटर आहे?
समझे कलर है. ये 300 मीटर.
अच्छा, 300 रुपये मीटर. ह्याच्यामध्ये एवढे आहेत ना वर्क आणि हे पॅटर्न.
हाँ, येस.
अच्छा, चला thank you दादा. हे बघा, आता आपण सगळं दुकान कव्हर केलेलं आहे आणि सगळे फॅब्रिक बघितलेले आहे आपण. तर तुम्हाला आहे ना मी डिस्प्लेमध्ये पण आहे ना दादांचा नंबर देईल आणि डिस्प्लेमध्ये पण आहे ना दादांचा पूर्ण ॲड्रेस देईल. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.